कामगार जन संघर्ष समितीचे ट्रस्टी आहेत सध्याशी आणि कॉन्फरन्सचा विषय आहे की साधारणतः तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कुमार शंकर सरदगियाने माझ्या विरोधात मी त्याला एक कोटी रुपयाची पोलीस आयुक्तालयात खंडणी मागितली आहे असा त्यांनी एक अफवा पसरून एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती तर त्या बाबतीत हे स्पष्टीकरण करण्यासाठी आणि जुने मी भूखंड घोटाळा आणि त्याची सत्यता काय आहे आजच्या परिस्थितीत हे सांगण्यासाठी हे प्रेस कॉन्फरन्सचं आम्ही आयोजन केलं तर कुमार यांनी त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये माझ्यावर असे अलिगेशन केले होते की मी पाच जानेवारीला पोलीस आयुक्तालयात हजेरी लावायला गेलेलो असताना तिथं डॉक्टर संदीप आडके त्यांच्या सरकारांबरोबर आले आणि माझे जे कोणी सरकारी होते सतीश राजपूत त्यांना डॉक्टर आडके यांनी सांगितलं की कुमार करजगीच्या विरुद्ध गेले पंधरा वर्षामध्ये बऱ्याचशा तक्रारी केलेल्या आहेत मी त्याचा मला प्रचंड मोठा खर्च झालेला आहे आणि जर कुमार करजगीने मला त्याच्या मोबदल्यात एक कोटी दिले तर मी सगळ्या तक्रारी मागे घ्यायला तयार आहे असं त्यांनी भर सोलापूरच्या पोलीस है, है। है। बर बर मी त्याच्या अस खंडणी मागितली आहे असं त्यांनी धडधडी प्रेस कॉन्फरन्स मध्ये सांगितलेलं आहे याचबरोबर त्यांनी मी नुकतच पोलीस आयुक्तांना याबाबतच लेखी तक्रार सुद्धा डॉक्टर अडकेंच्या विरुद्ध दिलेली आहे आणि चार आणि डिटेल प्रेस नोट त्यांनी दिलेली होती तर ह्याची सत्यता अशी आहे की पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी नक्कीच मी आणि माझे हे सहकारी सुमारे अकरा ते बाराच्या दरम्यान उपस्थित होतो तेथे कुमार करजगी हा आम्ही ह्या जुन्याबीन भूखंडात घोटाळ्यामध्ये केलेल्या दोन हजार सतराच्या तक्रारीमध्ये तो आणि त्याचे सहकारी करणी हे जामिनावर बाहेर येत नाही अटी एम त्यातली एक शर्त अशी आहे की दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी अकरा वाजता कुमार करत गेला पोलीस आयुक्तालयात जेवण हजेरी लावा लागते कंपल्सरी त्याच्यासाठी ते तिथं आलेले होते त्याच्याबरोबर अजून दोन कोणतरी व्यक्ती होते त्याचा आणि आमचा काही मात्र संबंध नाही त्याच्याशी तिथं कुठलंही आमचं बोलणं किंवा त्याच्या सहकार्याशी कदापिही झालेलं नाही आणि त्यांनी हे सुद्धा प्रेस कॉन्फरन्स मध्ये सांगितलं आहे एक दोन वर्षापूर्वी सिटी सर्वे ऑफिसमध्ये डॉक्टर अडकेनी माझ्यावर खोटी तक्रार केली की मी दमदाटी केली आणि मारामारी केली त्या बाबतीत एफ आय आर दाखल झाली पोलिसांनी चौकशी केली ती खोटी झाली हे झाडांत खोटं आहे आम्ही सत्तावीस तारखेला पोलीस आयुक्तालयात जाऊन एम राजकुमार पोलीस आयुक्तांना समक्ष सगळेजणांनी भेटून ती लेखी तक्रार दिलेली ही ओरिजिनल कॉपी आहे त्याच्याबरोबर आत्तापर्यंत ज्या रिसेंट पेपर मध्ये मा सगळ्या माझ्या बाबतीतल्या या लोकमत हे मी दाखवा सकाळ संचार केसरी दिव्य मराठी जनसत्य आणि अशा अनेक न्यूज पेपर सोलापुरातील आणि न्यूज चॅनल यांनी माझ्या बाबतीतल्या या बिनगुडाच्या खोट्या बातम्या कुठलीही शहानिशा करता डॉक्टर संदीप म्हटे यांनी मागितली एक कोटी रुपयाची खंडणी कोणाच्या दळदळीत छापलेल्या आहेत त्यापैकी फक्त सकाळ आणि दिव्य मराठी या पेपरनी मला व्हॉट्सॲपवर कॉन्टॅक्ट करून कारण मी हो त्यावेळेला होतो त्यांनी स्पष्टीकरण ते स्पष्टीकरण त्यांनी थोडक्या शब्दात दिलेलं आहे ही गोष्ट खोटी आणि त्या बाबतीत मी आल्यानंतर स्पष्टीकरण देऊन कुमार त्या केस दाखल म्हणून अभिमुखांचा दावा असं त्यांनी लिहिलेलं आहे बाकी कुठल्याही मीडिया आणि युट्यूब चॅनल कुठल्याही पेपरने ही गोष्ट पत्रकारितेमध्ये बसत नाही नंबर दोन त्याच्याबरोबर आता रिसेंटली दोन तीन वर्षात एवढ्या आम्ही तक्रारी दिलेल्या आहेत या सगळ्या तक्रारी सोडून आम्ही सांगितली की हा माणूस एकतर एकशे सदोतीस एकर जागेच्या आमच्या ट्रस्टच्या भूखंड घोटाळ्यामध्ये जामिनावर बाहेर आले त्याच्यावर अनेक गंभीर एफ आय आर आणि गुन्हे दाखल आहेत दोन हजार सतरा साली आठ महिने जेलमध्ये होता आणि त्याला कोर्टामध्ये मागच्यात अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्याचा जामीन कॅन्सलेशन प्रोसेसमध्ये त्यांनी ॲफिडेव्हिट दिला आहे की इथून पुढं मी असे कुठलेही गुन्हे करणार नाही मी दरवेळेला हजेरी लावेन कोर्टामध्ये तारखेला उपस्थित राहीन कुठल्याही जागेचे व्यवहार करणार नाही कुठल्याही मेंबर्स किंवा लोकांवर असे ॲलिगेशन्स किंवा धडपड आणणार नाही हे लेखी अॅफिडेव्हिट त्यांनी दिलेलं आहे आणि सगळ्याचे तर पुरावे आहेत त्यावेळेला त्याला शेवटचा चान्स म्हणून मुंबई उच्च न्यायालयाने त्याला जामीन रद्द करणार होते पण त्यांनी ॲफिडेट घेऊन दिला म्हणून त्याला एक शेवटचा चान्स दिलेला आहे एवढा असून दोन वर्षापूर्वी त्यांनी सांगितलं की सिटी सर्वे ऑफिसमध्ये असं झालं होतं त्यांनी सांगितलं की मी खोटी तक्रार केली त्यात पोलीस खात्याने काय केलं आहे की मी तक्रार आम्ही द्यायला गेल्यानंतर माझी एफ आय आर एन सी आर घेऊन घेतली नंतर आम्ही आयुक्तालयात गेल्यावर आयुक्तांनी त्याला एफ आय आर नोंद करून घ्यायला लावली एफ आय आर नोंद करून घेतल्यावर सुद्धा तिथल्या बाजार पोलीस स्टेशनचे जे इन्चार्ज होते लकडे साहेब त्यांनी कोर्टामध्ये अप्लिकेशन दिलं की एक ही तक्रार एफ आय आर स्क्वॅश करा जे कोर्टात मी केस लढलो आणि हा ही ऑर्डर आहे कोर्टाने ऑर्डर दिलेली आहे की हे ही गोष्ट खरी आहे की डॉक्टर अडकेलच्या सहकार्यांना दमदार ठेवणे मारामारी त्यांनी भर सिटी सर्वे ऑफिसच्या आवारात केलेली आहे ही स्क्वॅश करता येत नाही रिएनक्वायरी करा म्हणून ही ऑर्डर आहे तर त्याच्यामुळे पहिली गोष्ट कुमार करत मी जे सांगत होता की मी खोट्या तक्रारी केल्यात दहा एरिया ऑर्डर मी तुम्हाला देईन याच्यामध्ये इथलं पोलीस खातं यांना कसं पांघरून घालत आहे हे दिसून येत आहे आणि वारंवार आम्ही इतक्या तक्रारी केल्या की आमच्या जागेमध्ये एक्झिबिशन भरवणं फूड फेस्टिवल भरवणं जागा लीज करणं विकणं किंवा सततला देणं काड्या विकायला देणं बॅनर लावायला देणं हे त्याचे उद्योग अजूनही चालू आहेत त्या बाबतीत आम्ही वारंवार तक्रार करून सुद्धा पोलीस खात्याने गंभीर दाखल केली नाही हे सगळेही पुरावे आयुक्त कार्यालयात साहेबांना दाखवल्या त्यांनी पहिली गोष्ट सगळ्यात मला हे सांगितली आम्हाला की त्यांनी आजपर्यंत माझ्यापर्यंत कुठलीही तुमच्या विरुद्ध तक्रारच दिलेली नाही पाच जानेवारी पासून आजपर्यंत दोन दिवसापूर्वी आम्ही भेटलेलो होतो याचा अर्थ त्यांनी प्रेस कॉन्फरन्स मध्ये जे सांगितलंय की हे बघा चार पाणी जोडली आहे हे दादा कुमार तुम्हाला फोटो आहे नंबर अशी कुठलीही गोष्ट झालेली नाही <coughs> कुमार करंजी किंवा त्याच्या कुणाशी आम्ही बोलत सुद्धा नाही आणि हे सगळे तिथं विटनेस आहेत तर आम्ही पाच पाच जानेवारीच सीसीटीव्ही फुटेज द्यावायचं आम्ही मागितलेला आहे दे ते त्यांनी तत्वता देण्यास मान्य केलेलं आहे पोलीस आयुक्तालयातील दुसरी गोष्ट त्याला अनेक गंभीर आहे आधीपासून आमच्या संस्थेतच नाही सोलापुरातल्या असंख्य लोकांना त्यांनी टोप्या घातल्यात फसवणूक केली आहे जागेचे गैरव्यवहार केले आहेत लाखो कोटी रुपये घेतलेले आहेत त्याच्या अनेक तक्रारी आहेत त्या सगळ्या तक्रारी करून जर जो माणूस माझ्यासारख्या आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या माणसाला जो भारतामध्ये ऑर्थोपेडिक सर्जन टॉप टॉपमोस्ट आहे त्याला जर आरे तुरे बोलत असेल हां त्याला विक्षिप्त म्हणत असेल त्याला एक पिसाळ्याला पुत्र म्हणत असेल बर समाजामध्ये तर त्या माणसाला चौथी शिकलेल्या डॉक्टर कुमार करत गेला समाजामध्ये राहण्याचा कुठलाही अधिकार नाही त्याच्यामुळं त्याच्यावर तात्काळ तडीपारी किंवा स्थानबद्धता करा आणि जोपर्यंत त्याचं बेल कॅन्समेशन होत नाही तोपर्यंत त्याला जेल मध्ये ठेवा असं आम्ही लेखी या पुरावे दिलेलं आहे आणि सी पी साहेबांनी तात्काळ त्याच्यावर ऍक्शन घेऊन त्याची तडीपारी किंवा त्याची स्थानबद्ध त्याची प्रोसेस केलेली आहे ही गोष्ट सगळी खोटी असताना सुद्धा आता त्याच्या पुढे सुद्धा त्यांनी म्हणलं की आमची चॅरिटी मध्ये सुद्धा एक केस चालू होती त्याच्यामध्ये त्यांनी ऍप्लिकेशन घातलंय की मी हे संस्थेचा अध्यक्ष आहे आता संस्था जुनील बेकार कामगार वादनदार जनी संघट समिती हे कुमार खरिदगीने के स्थापन केले हे कोणीही अमान्य करत नाही चॅरिटी कमिशनर सुद्धा मान्य करतात आम्ही सुद्धा मान्य करतो पण जी जागा एकशे सदतीस एकर जागा भरण्यासाठी अठ्ठ्याऐंशी साली कोटाच्या लिलावातून ती जागा आम्हाला ऑनर झाली त्याचे सगळे पैसे मी आणि माझ्यासारखे जे सगळे लोक आहेत त्या सगळ्यांनी भरलेले आहेत ज्या नऊ कोटी छत्तीस लाख जे भरून जे आम्ही मी जागा कोर्टाकडून एक ते पाच लॉट मध्ये घेतली आहे आणि हे माझं ऑफिशियल मेंबरशिप असल्याचं पावती आहे जुनी बेकार कामगार एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी संदीप शंकर अशी पावती कुमार हे सिद्ध करता आहे की मी त्याचा फाउंडर मेंबर आहे आणि हे सुद्धा मेंबर आहे दुसरी गोष्ट चॅरिटी कमिशनरने मी ह्याचा ट्रस्टी आहे हे मान्य केलेलं आहे ही ऑर्डर सुद्धा झालेली आहे आणि ही संस्था गेले अडीच वर्ष आम्ही रिफॉर्म करून मी आणि हे सगळे ट्रस्टी हे संस्था चालवत आहे ही सत्यता आहे पण कुमार करजगिनी ह्या जागेचे एकोणीसशे शहाण्णव आणि अठ्ठ्याण्णव साली एक ते पाच लॉट मध्ये सोलापूरमध्ये मोरारजी पेठ असेल उमानगरी असेल अंबरतलाजवळील वॉटरफ्रंट मोतीबाग आहे किंवा एस टी स्टँड समोर आहे आणि पासष्ट एकर जी मूळ जागा आहे जुनी मी कंपाऊंड मध्ये ती अशा विविध पाच लॉट मधली जी जागा आहे ती मिळाल्यानंतर ती जागा सुद्धा ट्रस्टच्या नावे मिळालेली आहे हे मागच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मी कागदपत्र असे दाखवलंय त्याची मोजणी सुद्धा ट्रस्टच्या नावे झालेली आहे एवढं झाल्यानंतर त्यांनी बोगा सुमार सहकारी गृहनिर्माण संस्था आपल्या वडिलाच्या बाण्याच्या इथल्या जागेवर बनवली ही जागा त्याच्यामध्ये वर्ग केली सिटी सर्वेच्या लोकांना पैसे देऊन हाताशी धरून आमच्या ट्रस्टचं नाव न लावतात बोगा उमार सहकारी संस्थेचं नाव लावलं या सगळ्या तक्रारी आम्ही केलेल्या आहेत ते सगळ्या रिवॉर्ड झालेलं आहे कुमार करजगीचा जामीन कॅन्सल होणार आहे प्रोसेस मध्ये आहे वारंवार तो गुन्हे करत आहे तर तो की मी वर काय घेऊन जाणार आहे तू वर जाणार आहेस पहिली गोष्ट जात नसतो इतके गुन्हे केलेले आहेत की आणि त्याला हे जागा द्यायचा कुठलाही अधिकार नाही हे दोन हजार एक सालापासून चॅरिटी कमिशनर जॉईंट चॅरिटी कमिशनर जिल्हा न्यायालय आणि हायकोर्ट अशा सहा ऑर्डर दोन हजार एक सालापासून की कुमार करजगिनी या जागेचे कुठलेही व्यवहार करायचे नाहीत एवढा असताना हा माणूस म्हणतो की मी जागा देतो दान करतो पत्रकारांना देतो ह्याला देणार आहे दे, दे करणार आहे आणि अशा पद्धतीने सुरुवातच ह्याचं ट्रस्टच नाव असं ठेवलं की बेकार कामगार वारजदार जन समिती ह्याच्यामध्ये तिथल्या कामगारांचा काढणी मात्र संबंध नाही सुद्धा संबंध नाही हे नाव त्यांनी का ठेवलं त्यांच्या जे काही मानसिकता किंवा त्यांचं जे मॅनपॉवर आहे ते वापरण्यासाठी गेले पस्तीस वर्ष त्यांनी वापर केला आणि सांगितलं की जागा कोर्टात सुद्धा त्यांनी सांगितलं की ही जागा मी तिथल्या कामगार आणि त्यांच्या वारसदारांना मी घर बांधायला घेणार आहे त्याच्यामुळे त्यांनी कोर्टाची सुद्धा फसवणूक करून कोर्टावरच व्याज पाक करून घेतलं जागेवरच त्याच्यावरचा टॅक्स भरला नाही तिथून सुरुवात आहे त्याची फसवणूकीची सगळ्यात पहिली फसवणूक तर त्यांनी कोर्टाला केली आणि ते बा म्हणून हे हे न्यायाधीश माफ करून घेऊन सेल्फ सर्टिफिकेट मे बी इशूड टू उमा कॉपरेटिव्ह सोसायटी असं सांगितलं ते उमा कॉपरेटिव्ह संस्था याच्यामध्ये पार्टी सुद्धा नव्हती पैसे आम्ही भरलेले हे सगळे इथे दाखवलेले आहे आणि